नमस्कार, संस्था संगणकीकरण प्रशिक्षणामध्ये आपलं स्वागत आहे. आपण यापूर्वी एस टी लोनची माहिती आपण घेतली होती, अल्पमुदत कर्जाची. आता आपण मध्यमुदत आणि दीर्घमुदत या कर्जाची माहिती घेणार आहोत. आपण लॉग इन केल्यानंतर ह्या इंटरफेसमध्ये आपण loan सेक्शनमध्ये जाणार आहोत. loan सेक्शनमध्ये गेल्यानंतर एम टी आणि एल टी, मध्य आणि दीर्घ मुदतसाठी ही जी प्रोसेस आहे ही प्रोसेस आपल्याला फॉलो करायची आहे. यात पहिला आहे loan application, sanctions and other आणि loan डिस्बर्समेंट. तर ह्या प्रोसेसबद्दल आपल्याला इन डिटेल तन्वीर सर सांगतील.
आता आपण loan ॲप्लिकेशनमध्ये एंटर केलं तर इथे बघा असं स्क्रीन शो होणार. ॲडमिशन नंबर असेल तर आपण इथे ॲडमिशन नंबर टाकणार. अगर ॲडमिशन नंबर नसेल ना तर आपण इथं नाव टाकून बी इथं सर्च करू शकतो. फॉर एक्झाम्पलसाठी इथे आपण एक मेंबर घेऊया. इथे तो मेंबर आपण घेतला इथे. आणि इथं बघा खाली बघा ॲप्ले अप्लाय डेट, तर ऑटोमॅटिक ज्या डेटला आपलं लॉग इन आहे ते लॉग इन असणार. त्यानंतर बघा loan टाईप, loan टाईपमध्ये बघा दोन ऑप्शन येतात, एक अदर्स लोन्स, एक टर्म loan एम टी आणि एल टी loan. आता आपण लो वाटप कशासाठी करायला लागलो, एम टी लोनसाठी. तर आपण चूज काय करणार, टर्म loan, एम टी आणि एल टी loan. त्यानंतर बघा प्रोडक्टमध्ये, त्याच प्रोडक्टमध्ये हे असं विचारतात की ते तुमचं दीर्घ मुदतीसाठी आहे का मध्यम मुदतीसाठी आहे. तर आपलं loan वाटप आहे ती एम टीसाठी म्हणजे मध्यम मुदतीसाठी, ते आपण सिलेक्ट करणार. त्यानंतर बघा automatic system repayment type automatic equated principal choose करणार. त्यानंतर बघा आपण इथं ॲक्च्युअल कुठल्या प्रोडक्टसाठी आपण एम टीचं loan वाटप करणार आहे. तर आपण इथं बघा पाईपलाईन एम टी ओ म्हणून एक आहे, ते आपण चूज करूया. इथं पाईपलाईन एम टी ओ ते चूज करणार आपण. त्यानंतर बघा इन्व्हेस्टमेंट अमाऊंट, इन्व्हेस्टमेंट अमाऊंट बघा बघा असं आहे की जे ज्या मेंबरला आपण loan वाटप करायला लागलो त्या त्या मेंबरची त्या स्वतःची स्वगुंतवणूक किती आहे. तर आपण त्या स्वतःची मेंबरची आहे बघा, त्या एक्झाम्पल आपण एक टाकूया, त्यांची पंधराशे किंवा दोन हजार रुपयेपर्यंत त्यांची स्वगुंतवणूक आहे, तेवढे आपण इथं अमाऊंट टाकूया. त्यानंतर बघा आणि इथे बी बघा आपल्याला जे जे रेट स्टार्ट मॅन्डेटरी आहेत ना ते आपल्याला फुलफिल करायचे आहेत. त्यानंतर बघा युनिट कॉस्ट आपल्याला काय ऑटोमॅटिक जी आपण कॉन्फिगरेशनमध्ये जे अमाऊंट टाकले ना पंच्याहत्तर हजार रुपये तेवढेच आपण इथं इथे आली. त्यानंतर बघा नंबर ऑफ युनिट्स आपण किती पाईपलाईन एका ह्याच्यात एक युनिटसाठी द्यायला लागलो तर ते एक टाकणार. आणि त्या त्यानंतर टॅब दिलं ना ॲटोमॅटिक तिथं अमाऊंट येणार, टोटल युनिट कॉस्टची अमाऊंट कॅल्क्युलेट येणार. त्यानंतर बघा loan amount applied, loan amount अप्लाइडची amount इथं आपण टाकणार किती, पंच्याहत्तर हजारसाठीच आपण अप्लाइड करायला लागलो loan एम टीसाठी. त्यानंतर रेफरन्स नंबर इथे टाकणार, जे काय असेल ते loan वाटप करण्यासाठी जे रेफरन्स नंबर असतो ना ते इथे टाकायचं आपण. त्यानंतर बघा ॲड लँड मॉर्गेज डिटेल्स म्हणून त्यात जाणार, लँड आपण पहिले मॉर्गेज करून घेणार.
इथं आपल्याला काय लँड मॉर्गेज करून घ्यायचं. इथं सिलेक्ट करणार आपण चेकबॉक्सला. सिलेक्ट सिलेक्ट केल्यानंतर बघा mortgage deed number, mortgage deed number तिथे टाकणार आपण. जे काय असेल ते तुम्ही टा इथं टाकू शकता आपलं मॉर्गेज did number. त्यानंतर त्या डेटला आपलं loan वाटप करणार आहे, त्या लो त्या डेटची loan टाकणार. आता आपण लॉग इन डेट किती आहे, चौदा फेब्रुवारीला आपण लॉग इन केले तर ते टाकणार. इथं बघा लँड किती आपली पाच पॉईंट थर्टीन, इथं पाच टाकणार आणि इकडे थर्टी तीस. इथं सेव्ह लँड मॉर्गेज करणार इथे. अशा प्रकारे आपली लँड मॉर्गेज झाली. आणि खाली येणार आपण स्क्रोल करून आणि खाली आपण नेक्स्टमध्ये जाणार. नेक्स्टमध्ये बघा इथं को ॲप्लिकेट ॲप्लिकेंट किंवा गार्डियन्स डिटेल्स हे काय आपल्याला मॅन्डेटरी नाही आहे. इथं फुलफिल करणे के करू तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही करू शकता, नसेल तर तुम्ही नेक्स्ट नेक्स्ट या स्टेपवर आपण जाऊ शकता.
इथं जर कोणी गॅरंटीयर असेल तर आपण त्याची डिटेल घेऊ शकतो.
त्यानंतर
आयडेंटिटी डिटेल.
त्यानंतर आयडेंटिटी डिटेल्स इथं बी काय आपल्याला म्हणजे मॅन्डेटरी नाही आहे. त्यानंतर आपण नाही ही बी नेक्स्ट करू शकतो आपण. अदर बँक डिटे लायबिलिटीज जे काही इन्फॉर्मेशन इथं बी आपण फिनिश करूया. इथं बी काय मॅन्डेटरी नाही आहे आपल्याला. अशा प्रकारे आपले झाले हे एम टी एम टी लोनचे ॲप्लिकेशन. आता नेक्स्ट स्टेप आपली काय आहे, सँक्शन ऑदर्स. मग आता आपण आता आता आपण काय केले, लोनमध्ये जाऊन काय केले, loan ॲप्लिकेशन केले. म्हणजे पहिली स्टेप आपण कंप्लीट केली. आता आपलं काय आहे सेकंड स्टेप. सेकंड स्टेप आपली काय सँक्शन ऑदर्स. त्या स्टेपमध्ये येणार. त्या स्टेपमध्ये आल्यावर सर्वात पहिले आपल्याकडे ॲडमिशन नंबर असेल तर आपण इथे ॲडमिशन नंबर टाकला. समजा आपल्याकडे ॲडमिशन नंबर नसेल तर आपण नेममध्ये जाऊन तिथे नेम नाव सर्च करणार, ज्या जे ते काय मेंबर असेल ते व्ह्यू करणार. आपण सुलेमान म्हणून मिस्टर सुलेमान म्हणून सिलेक्ट केलं होतं. त्याच मेंबर सिलेक्ट केल्यानंतर बघा M T medium term loan number application number येतो इथं. आणि जे आता बघा जे आपण ॲप्लिकेशन नंबरला क्लिक केलं ना, ऑटोमॅटिक जे आपण रेफरन्स नंबर टाकला, अप्लाइड loan अमाऊंट ऑटोमॅटिक ती सिस्टीम इथं जनरेट करून देणार. त्यानंतर बघा इथं स्कीम चूज करावं लागणार आपल्याला. स्कीम स्कीम्स प्रोग्राम आपण काय चूज करणार, नॉर्मल स्कीम. त्यानंतर बघा त्यानंतर बघा सँक्शन अमाऊंट, सँक्शन अमाऊंट किती आहे इथे तर आपण रिपेमेंट मोड तर इयरलीच असणार ते आपल्याला. आणि त्यानंतर बघा सँक्शन अमाऊंट, सँक्शन अमाऊंटमध्ये आपण किती टाकणार, पंच्याहत्तर हजार रुपये. एवढी अमाऊंट आपली सँक्शन झाली. त्यावर क्लिक केल्यानंतर ऑटोमॅटिक रेट ऑफ इंटरेस्ट जे की आपण कॉन्फिगरेशनमध्ये सेट केलेला असतो तो ऑटोमॅटिक सिस्टीम इथं जनरेट करून घेणार. त्यानंतर डायरेक्ट जे जे मॅन्डेटरी होते ते आपण इथं फुलफिल केलेले आहेत, सिस्टीम ऑटोमॅटिकच इथं. त्यानंतर बघा loan loan in periods, in मंथमध्ये टाकावं लागतं लोनचा पिरियड. ते आता बघा आपला एम टी loan आहे तर एम टी loan तीन वर्षासाठी असतो, तर त्यासाठी आपण छत्तीस मंथ्स थर्टी सिक्स मंथचं आपण इथं टाकणार. तर थर्टी सिक्स मंथ आपलं ऑटोमॅटिक सिस्टीम बघा फर्स्ट इन्स्टॉलमेंट तुमचं कधी येणार आहे, ते फर्स्ट इन्स्टॉलमेंट ते ड्यू डेटपर्यंत आपली सर्व इन्स्टॉलमेंटची इथं तारीख येणार, इथं सर्व येणार. आणि जे जे आपण इथे मॅन्डेटरी रेड स्टार आहे ते आपण फुलफिल केले, त्यानंतर इथे सेव्ह करणार.
ही सेव्ह केल्यानंतर आपली ही सेकंड स्टेप कंप्लीट झाली. त्यानंतर आपण जाणार नेक्स्ट स्टेपला आणि नेक्स्ट स्टेप आपली काय आहे? Loan disbursement. आपण येणार लोन्समध्ये. आता पहिलं आपण काय केलं? Loan ॲप्लिकेशन, सँक्शन ऑर्डर्स आणि थर्ड आहे loan डिस्बर्समेंट. हे आपले आहे लास्ट स्टेप. इथे आले, इथं आता इथं परत आपल्याला मेंबरचं नाव सर्च करावं लागणार, कारण आपण ॲडमिशन नंबर कॉपी नाही केलं, त्यासाठी इथं सर्च करणार. बघा जे आहे ते मेंबर आपण इथं सिलेक्ट केला. त्यानंतर बघा इथे येणार प्रोडक्टमध्ये. प्रोडक्टमध्ये आपलं कशासाठी वाटप आहे? मीडियम टर्म लोनमध्ये वाटप आहे, ते सिलेक्ट करणार. परत account number automatic system generate करून घेणार. त्यानंतर डिस्बर्समेंट ॲक्टिव्हिटीज ऑटोमॅटिक ॲक्टि डिस्बर्समेंट येणार. त्यानंतर वाउचर टाईप, वाउचर टाईपमध्ये बघा आपण काय करणार? Transfer generate new batch I D. त्यानंतर बघा इथं बघा इथं पर्टिक्युलरमध्ये बघा याला बघा प्रिन्सिपल पाईपलाईन एम टी ओसाठी एलिजिबल अमाऊंट किती? पंच्याहत्तर हजार आणि तेवढं आपण डिस्बर्समेंट करणार आहोत. तेवढ्या अमाऊंटमध्ये आपण पंच्याहत्तर हजार रुपये टाकणार. त्यानंतर आपण हे टाकून सेव्ह करणार. सेव्ह, इथे येस म्हणणार. इथे येस म्हणल्यानंतर परत आपल्याला ॲड डिस्बर्समेंट डिटेल्स डिटेल्स आपल्याला तिथं टाकावं लागेल, त्यासाठी येस करावं लागणार. येस केल्यानंतर बघा सर्वात इम्पॉर्टंट इथं आपल्याला टाकावं लागेल ऑलरेडी तिथं loan नंबर जे काय आपण ॲप्लिकेशन केलेत, reference number, loan period, due date, installment सर्व जे काय इथं येणार. आणि त्यात सर्वात इम्पॉर्टंट आपल्याला लेजर फोलिओ नंबर आपल्याला टाकावं लागतं. ते लेजर फोलिओ नंबर टाकल्यानंतर ना मग प्रिपेअर होणार आपलं वाउचर. ते ते लेजर फोलिओ आपण टाकलं आणि इथं प्रिपेअर करणार. प्रिपेअर झाल्यावर मग एंट्री आपल्याला सिस्टीम असं सांगणार की तुमची एंट्री सेव्ह झाली. मग ती परत आपण फक्त ओके करणार. अशा प्रकारे आपली ही एम टी लोनची प्रोसेस आहे.
आता हे वाउचरमध्ये गेलेलं असणार आहे. अच्छा,
हां, येस येस आजच्या डेटला आपली एंट्रीज गेलेली आहे.
अशा प्रकारे एम टी लोनचं जे डिस्बर्समेंट आहे ते आपण आता बघितलं. आता आपण एल टी लोनचं डिस्बर्समेंट कशा प्रकारे आहे ते बघणार आहोत पुढच्या भागात. धन्यवाद.